नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील 8 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली आहे. पहिला जिल्हा आहे नागपूर. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे जून जुलै महिन्याची 7451. दुसरा जिल्हा आहे वर्धा. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 3648. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 13,742. चौथा जिल्हा आहे हिंगोली. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 395. पाचवा जिल्हा आहे सोलापूर. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 59,110. अशा एकूण 84,346 शेतकऱ्यांसाठी निधी आहे 73,54,03,000. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या यादीतील सहावा जिल्हा आहे रायगड. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 980. सातवा जिल्हा आहे रत्नागिरी. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 560. आणि आठवा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 335.